पूर्वीच्या काळी एकवीस बावीस तेवीसाव्या वर्षी ग्रॅज्युएट झालं की मुलीचं लग्न व्हायचं, लगेच एका वर्षात तिला बाळ राहायचं. आता ती लग्नाचा विचारच अठ्ठावीसाव्या वर्षी करते. हे जर एखादा मुलगा असेल तो अठ्ठावीस वर्षापर्यंत अगदी लग्न नाही झालं, त्याला पार्टनर नसेल तर तो मॅस्ट्रुबेट तरी करतो. गर्भाशय, ब्रेस्ट, ओव्हरीज, व्हजायना हे अवयव निसर्गानं तर ते वीस एकविसाव्या वर्षी स्ट्रॉंग केलेले आहेत तुमचे, वापरा म्हणून. अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत जर ते तुम्ही नाही वापरलेत तर ते नक्कीच काहीतरी दणका देणार. आणि ह्याला त्यांनी इंद्रियांचा हीन मिथ्या अतियोग म्हटलंय. आणि सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत आणि pregnancy राहत नाही, असं आजकाल बऱ्याच वेळा बघायला लागतं. मी तुम्हाला एक गंमत सांगतो. खूप सुखवस्तू घराण्यातलं एक कुटुंब माझ्याकडे आलेलं होतं. त्याचा एकच प्रश्न होता, डॉक्टर तुम्ही मला सांगा, सगळे रिपोर्ट चांगले असताना, पाच I V F झालेली असताना का बाळ राहत नाहीये? म्हणून मला पाच मिनिटं द्याल. त्या स्त्रीची मी नाडी बघितली. तिला म्हणलं की आता लग्नाला चौदा वर्ष झाली, तू मला लग्नाच्या पहिल्या वर्षातलं पण सांगशील आणि आत्ताचं पण सांगशील. पतीचं जसं इजॅक्युलेशन झालं की he got that satisfaction, तसं वाईफला जे मिळायला पाहिजे त्याला orgasm म्हणतात. तर पहिल्या वर्षामध्ये तुला समजा टेन इंटरकोर्सचं ॲव्हरेज घेतलं तर टेनमध्ये किती वेळा orgasm येत होता आणि आत्ता गेल्या वर्षभरामध्ये त्याचं ॲव्हरेज काय आहे? तर ते म्हणले की मला हार्डली कधीतरी orgasm आला असेल. म्हणलं बेटा, orgasm ही गोष्ट मी सेक्शुअल प्लेजरसाठी बोलत नाहीये, निसर्गानं ती प्रक्रिया निर्माण केली दिवस जाण्यासाठी, not for pleasure. तुझी जेवढी सिक्रेशन्स येतील, सिमेन पडणार वजायनामध्ये, तिथून गर्भाशयात जाणार, तिथून फॅलोपियन ट्यूबमध्ये जाणार आणि ट्यूबमध्ये ओव्हम आहे, तिथे बाळ बनणार. कल्चर जर त्याला असेल तर ते प्रवास करू शकणार आहे. मग तो कल्चर निर्माण होण्यासाठी ती सिक्रेशन्स येतात. आयुर्वेदानं सांगितलं की त्याचा विषय ग्रहण करायला तुमचं मन आणि आत्मासुद्धा तिथे असायला अपेक्षित आहे. तिला प्रॉपर फोरप्ले कसा करायचा, मग फोरप्लेमध्ये मन कुठं आणि शरीर कुठं, you make a list. नवरा माझा कारखान्यात आल्यानंतर त्यानं शॉवर घेतला पाहिजे, त्यानं फ्रेग्रन्स वापरला पाहिजे, जेवण झाल्यानंतर त्यानं मी दिवसभर काय केलं विचारलं पाहिजे, मग मला वॉकला घेऊन जायला पाहिजे, आईस्क्रीम खायला पाहिजे, आणि मग शरीराचा फोरप्ले. मग इकडे इकडे स्पर्श केला की मला छान होतं, then you will get a orgasm. एक रुपयाचं औषध घ्यायची गरज नाही. चौदा वर्ष बाळ न होणाऱ्या मुलीला इतक्या अडतीसाव्या वर्षी सुद्धा तिची नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि त्याच्यानंतर मी एका कार्यक्रमात गेलेलो होतो, कुणीतरी येऊन पटकन माझ्या पाया पडलं. मी ओळखलं नाही ताई, म्हणलं तुला, म्हणजे ती नाही का मी अजून कडेवरच आहे. नाही म्हणजे हे दुसरं आहे. क्या बात आहे. म्हणजे त्या आयुर्वेदाला प्रणाम.